राळेगण म्हसोबा शिवारातील गट नंबर 971, 977 मधील उभ्या पिकांमध्ये अहमदनगर न्यायालयाचे RMN 399/2019 मधील मनाई आदेशाचा भंग करून आरोपींनी रात्रीच्या वेळी दिवसा ट्रॅक्टर घालून तूर, मूग, ज्वारी या पिकांची 4 वेळा नुकसान केले. त्याबद्दल नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलिसांनी आरोपींच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ केली. तसेच घटना स्पॉटचा पंचनामा करण्यास टाळाटाळ केली. आरोपींनी केलेले गंभीर गुन्ह्यांची चौकशी केली नाही. तात्काळ आरोपींनी केलेल्या गुन्ह्यांची चौकशी करावी व पिकांचे नुकसान करणाऱ्या आरोपींवर नगर तालुका पोलीस स्टेशन येथे तात्काळ गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राळेगण म्हसोबा येथील शेतकरी शरद पवार व भानुदास पवार यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
शरद भानुदास पवार हे माझे वडील आहेत, भानुदास केसू पवार. आज आम्ही उपोषणासाठी बसलो आहे. तर 1930-31 सालापासून नगर गुंडेगाव रोड लागून आमची जमीन आहे. ती जमीन संरक्षित कुळ हक्काने आमच्या कब्जा वहिवाटीमध्ये, पूर्वी आमच्याच पूर्वजांच्या कब्जा वहिवाटीमध्ये होती. हल्ली पण ती आमच्याच ताब्यात आणि वहिवाटीसाठी आमच्याकडे, ती पण कायदेशीर आहे. त्यांच्या आणि ज्या जमिनीचे गट नंबर आहे 971, 977. तर कोर्टामध्ये वादविवाद चालू आहेत. कोर्टाचे निकाल सगळे माझ्या बाजूचे आहेत. समोर शिवाजी संभाजी हराळ यांच्या विरोधात 21/7/2021 रोजी कोर्टाने मनाई आदेशाची ऑर्डर केलेली आहे. त्यांच्या विरोधात मनाई आदेशाची ऑर्डर आहे माझ्याकडे. मनाई आदेश, कोर्टाचा मनाई आदेश असूनसुद्धा समोरचे माणसं आहेत शिवाजी संभाजी हराळ, त्यांच्या 4 बहिणी अहिल्याबाई, पमाबाई, शेकूबाई, मीनाबाई आणि यांचे 2 मुले सुयोग शिवाजी हराळ, सौरभ शिवाजी हराळ. या 2 मुलांची आई लहानीबाई हे संगनमत करून आमच्या वडिलोपार्जित ज्या जमिनी वहिवाटीसाठी आमच्याकडे आहेत ना, ह्या जमिनीच्या पिकांमधलं रात्री अपरात्री ट्रॅक्टर घालून शेतजमिनीच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. आणि हे नुकसान करायला आपण त्यांना तिथं विरोध करायला गेलं तर आम्हाला धमक्या देतात, हाणमार करतात, जीवे मारायचे धमक्या देतात. आणि मग आपण नगर तालुका पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला आलं की संबंधित अधिकारी आमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत. कोर्टाच्या आदेशाचा वारंवार भंग होतो, त्याच्याकडं पण लक्ष देत नाहीत. आम्हाला न्याय भेटत नाही, आमच्यावर अन्याय होतो. आणि आज आम्हाला येथे उपोषण करायची वेळ पडली आहे, तर आम्हाला न्याय भेटला पाहिजे. या लोकांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि जोपर्यंत नगर तालुका पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडत नाही.
ह्या बाबतीत नगर तालुका पोलीस स्टेशनला वारंवार अर्ज करून कळवलेलं आहे, जिल्हाधिकारी साहेबांना कळवलेलं आहे, SP साहेबांना कळवलेलं आहे. माननीय अजितदादा पवारांनी सुद्धा 2-3 अर्ज मी पाठवले होते, गृहमंत्र्यांना अर्ज पाठवलेले आहेत आणि अजितदादांनी इथं सूचना करून सुद्धा अधिकारी दखल घेत नाही आहेत. उलटी मलाच पोलीस स्टेशनला बोलून मलाच दमदाटी करतात. आणि संबंधित PI Gite साहेब त्या दिवशी मला म्हणले, अरे तू माझ्याकडे यायचंच नाही, तू माझ्याकडे येऊच नको, तुला कुणाकडे जायचं आहे तिकडं जा, पण तू पोलीस स्टेशनला यायचं नाही, तुला काय करायचं तू सगळं कोर्टात करायचं. मग मी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबवला आणि आज मी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. संगती माझे वडील पण आहेत. सुयोग शिवाजी हराळ आणि सौरभ शिवाजी हराळ व यांची आई लहानीबाई हे दिवसा आमच्या शेतजमिनीत ट्रॅक्टर घेऊन येतात. आम्ही त्या जमिनीमध्ये पीक केलेलं असतं, तूर, ज्वारी, मूग, आणि ऐन पीक जोमात आलं की हे लोक त्या पिकाचं ट्रॅक्टरने नुकसान करतात, ट्रॅक्टरने पाळी घालतात आणि दरवर्षी 4 ते 5 लाखाचं माझं पिकाचं नुकसान होतं आहे. मी आपले वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपला, यांच्या थोर विचारांनी मी प्रेरित होऊन आज हा निर्णय घेतला आहे की आमरण उपोषण करायचं आणि आपल्याला आपल्या जो अन्याय होतो आहे त्या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडली पाहिजे, त्या आपल्याला न्याय मिळाला पाहिजे आणि गुन्हेगारांना ही शिक्षा झाली पाहिजे, गुन्हेगारांपासून आपलं संरक्षण आपलं झालं पाहिजे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.